मित्रांनो, अतिशय बेकार कंडिशन झाली माझी आता. लय बेकार वाटतंय आता.
लय बेकार, थांबव थांबव, आई वाट बघते रे, थांबव.
अरे बाबा.
थांबव रे.
एरोप्लेन है क्या हेलीकॉप्टर है? दोनों चीज उड़ते हैं क्या? किधर तक जाते हैं? हाँ? नागपुर. अरे हमको दुबई जाना था यार, नागपुर जाते हैं, कैसा होगा? देखो बाबा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज चाललो आहोत म्हशाला, कारण ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा आहे ती म्हसा यात्रा आहे. तर तिकडे आम्ही चाललो आहोत मित्रांनो. तर आता निघूयात, म्हशामध्ये भेटूयात. मित्रांनो, व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला आवडली असेल तर क्वालिटी वाढवा. चला बाई. तर मित्रांनो, म्हशामध्ये पोहोचलो आहेत आणि आता बघू, आता म्हशामध्ये आम्ही पोहोचलो आहेत. बघू आता मंदिराकडे जाऊ, दर्शन घेऊ पहिला, मग बघू मित्रांनो, चला. बैल मस्त, तू बाजार संपला आणि तू गाडी चालली बघ, रिकामी गाडी चालली, बैल संपला आता आणि तू आता बैल अरे यो जोड आहे आपल्याला, पण थोडं लेट, लय लेट आला तू, लय लेट आला.
रिकामी गाडी. यो बैल होता एक जोडला तरी दुसरा जोड पाहिजे होता. एक जोड घ्यायचा होता मला. आहे 50-50 होता ना पण आमच्याकडे.
होता ना, पण पण चालतो इकडे.
तो बघ 50-50 चालतोय.
ह्यो काला बैल आहे, पण काय विषय आहे, लेट आलो तुम्ही, लय लेट आले रे, तो विषय आला ले.
सुट्टी डीमार्टला सुट्टी नव्हती ना मेन, सुट्टी नव्हती डीमार्टला.
हा लय लेट आला ना. ह्यो बैल होता आपल्याकडं, 50-50 आहे, त्याला जोड बघत होता.
50-50 आहे आमच्याकडे.
विषय असा झाला, ह्यो आपला मार्केट संपला ना. मग आता भेटेल का? आता पकड आहे, भेटेल का बैल?
आता एकच घेऊन जातो मी आता.
आता एक बैल तर पडू शकत नाही,
त्याला आता पुढच्या जेव्हा असेल तेव्हा येणार नाही.
जोड बघायला लागेल आता. आता बैल बाजार संपला आता, तर कसं काय जोड बघायचा?
मालकर उडायला लागेल.
हा
आपला क्रिकेटचा सीझन आहे भाऊ, आपण बॅट घेऊ.
मामा, बैल बाजार संपला ना आता, बैल बाजार संपला ना, मग ह्यो बैल बाजार संपला आणि आता कुठे आला ह्यो?
दुर्टा घ्यायची का? हा
आता बैल बघायला आले, तो भेटले का बैल? हा एक बैल होता, जोड बघायला आता आले, नाही भेटणार ना. आता काय सांगायचं, बैल बाजार संपला आणि ह्यो आता जोड बघायला आले. आयला नकोय आता. मग कसं आहे ते?
कोणतं पाहिजे?
हा हे
हे 500ला जोडी.
500 जोडी का? फुटतील का?
नाही फुटतील,
बघा, फुटणार नाही ना?
बस भाई फुटल एवढ्या जोरानं आपण
नाही फुटत,
एवढं जर आपलं फुटत नाही, फुटणार.
नाही फुटणार.
ब्रँड आहे, फुटणार नाही अजिबात. क्वालिटी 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 हे नाही पडेगा, एकदम ब्रँडेड माल आहे. मग ठीक आहे, आता जाऊन येतो, दर्शन घेऊन मग घेऊ. तसं घेतले हवेल ना. ठीक आहे, चला हा चला.
आता काय आपण आवरून कॅमेरा चालू ही है, कॅमेरा चालू.
एरोप्लेन है क्या हेलीकॉप्टर है? दोनों चीज उड़ते हैं क्या? किधर तक जाते हैं? हाँ नागपुर. अरे हमको दुबई जाना था यार, नागपुर जाते हैं, कैसा होगा? देखो बाबा, दुबई जायचे दुबईला.
दुबई दुबई आता दुबईला यायचं का? दुबईला यायचं का? दुबईला दुबईला होतं, नागपूरला यायचं होतं, नागपूरला. कितने को है? कितने को? 80 मध्ये किती बसू आपण एवढे जण? 80 बसू आपण एवढी जण? हा, अरे एवढी जण आहेत. हा, अरे एवढी दोन चार पाच जण आहेत, कसे बसतील? मोठ्या गावसाला लागेल. चल मोठा गावसू. अरे नाही वाटणार बाबा, एवढ्या मध्ये काय बसणार आहे? ले, ये रे 220 ले.
ये 150.
150.
ये 150.
150 आणि तो 200 दाखव.
ये ऊँट का थोड़ा, ऊँट का.
ऊंट का?
ये 11 साल का ऊँट, ऊँट.
म्हणजे वालवंट वालवंट उंटा सोबत चालेल पट्टा. एक नंबर पट्टा आहे ना?
एक नंबर है.
बघ रे, 200.
11 साल चलेगा, भूत लगा भूत.
11 वर्ष चालेल असा अंदाज.
नहीं, कमरा पट्टा, कमरा.
कमरे.
नहीं, कमरा पट्टा है.
वाजवा, वाजवा. चलिए हमारा दर्शन लेके आता हूँ.
अरे मोहन के जाना.
बोली नहीं, अभी दर्शन, भगवान का दर्शन पहले. हाँ.
A few moments later.
कुठली वर सांग, कुठली वर सांगा ना.
रेड वाला मारतो मधला मधला. हा.
किती आल्या?
निवड बारीक आहे.
नेम आहे, नेम आहे. काय गोल्या नेम लाव ना. असं काय गोल्या काय मारतो?
नेम नाही ना भावा मला.
हा, नेम लाव ना, बघते बघ डायरेक्ट.
हे बघ. असं आहे. किती झाल्या? 8 झाल्या.
हा, एक दोन फ्री देईल आपल्याला, चल यार.
वजन काढताय.
घे ना.
घे बाईला तुझ्या.
घे बायला, बावला घे. टेडी बिअर वा, मोठा जंक्शन आहे.
रिया पण आलता, गेला माझ्याशी रिया.
बा येलो मोठे कडे घेता येणार नाही बायला, कडे घेता आला पाहिजे.
जगे येईल ना कडे.
जगे घे बेटा, घे पकड.
उचलून घेऊ आपण.
कुठे ए कॅमेरा? 1200 फक्त, 1200, 1200 म्हसा, 1200, 1200, 1200, 800 झालो, 800, 800, 800, 700, 700, 600, 700, 400, 300,
उडी मारू काय? पांडा दाखव पांडा. 150 द्या का?
150 देगा.
ते 150 क्या असा.
माझी नवीन खरेदी आहे, टेडी नवीन खरेदी, म्हशाची नवीन खरेदी, दोघांची नवीन खरेदी आहे.
माझी पण नवीन खरेदी आहे मशाची,
अरे बाबा, मी त्याला रोज सांगतो, रोज रे.
बस,
तुला वाटतं वाटतं रोज सांगतो मी त्याला.
नवीन खरेदी, नवीन खरेदी.
नवीन खरेदी.
तो त्यानेच सांगितलं मला पोरा आणायचे.
सोन्या पडणार पडणार.
मी लगेच बोललो त्याला, पोरा आहेत बोललो, आणतो मी.
हे घे ना, कुठला पाहिजे तुला? चल.
हा, मग ते इंटरव्ह्यू आता निघतील तेव्हा सांगतो मी.
काय करते का तुला? अरे गाय नको बाबा, गाई. अरे आपल्या घरी गोरा आहे, मोकर राडा होईल, गाय बी नको घेऊ. ठेव.
अच्छा, हमको सिखा रिया है.
नुसते पाड्डा येतील.
नुसती पाट देतील मग घरी. बा यो काय काय बोलतो रे?
ऑक्टोबर
ऑक्टोबस बाबा, ऑक्टोबस. काय बघतोय? चल तिकडे. हे काय बघतोय ना, काय रे ते? घे ना लवकर बाबा. 1800, 1700, 1700,
तो आणि
म्हणलं बाबा 1800, 1800 आहे का?
1500.
1800.
अरे तू चॉईस कर पाहिजे ना, तू चॉईस कर ना कुठला पाहिजे आधी,
चॉईस कर ना, पैसा बघू आपण.
फोटो काढ आधी.
पैसा नंतर बघू.
अरे काय फोटो काढ, पहिले चॉईस कर तू.
सोन्या, म्हशामध्ये तू म्हशामध्ये कशा अरे काय घ्यायचं तुला?
मिळालं इथे पांडा घ्यायला, आता बघतो तो.
मग घे ना पांडा, घे ना लवकर बाबा. एवढी रास पांड्याची पिल्ला आहेत, एवढी पिल्ला आहेत, घे ना.
पिल्ला नको रे, पिल्ला कुठे?
पिल्ला कशी आहेत भाऊ?
कौन सा था?
हे कौन से पिल्ला सब कितने का है?
ये 280 का है.
280 का, 280, ओनली 280. घे ना बाबा पटकन घे ना सोन्या. दोन कुठला?
घेऊ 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 घेऊ.
हा जर्सी आहे का कुठे?
दर्शी काय घ्यायची? दर्शी काय? अरे मग तुमच्या घरी तो हे तो
अरे अरे मोकार काम काढेल ना बाबा, तो डेंजर आहे ना आमचा जर्सी गावाला, मोकार काम काढेल.
बेकार आहे ना तुमचा.
हा 50% डिस्काउंट आहे. व्हिडिओ काढला तर अख्खी मुरबाडची पब्लिक येईल घ्यायला, सगळा विकून जाईल. हे आवडला का तुला? रेकॉर्ड हो गया एकदम, ऑन कॅमेरा में रेकॉर्ड हो गया एकदम. घे ना लवकर बाबा.
अरे थांब ना, घेऊ दे ना मग दिसू दे.
A few moments later.
ए घाबरला निल्या.
मित्रांनो, बेकार कंडिशन बघू शकता तुम्ही बाबा. पहिलाच एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, बघू शकता खूप घाबरलोय आणि पूर्ण म्हशीचा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉग मध्ये. आणि आपल्या जोडले सोन्या, तो पण खूप घाबरले, खूप घाबरले बघा.
मित्रांनो, काय घाबरलो नाही, याच्या काही बाता ऐकू नका.
वा मित्रांनो बघा, सेकंड टाइम बसलोय.
येतो आला हात धरून बसायला लागेल. होय.
Few moments later.
मित्रांनो, अतिशय बेकार कंडिशन झाली माझी आता. लय बेकार वाटतंय आता.
लय बेकार, थांबव थांबव.
मित्रांनो, लय बेकार झाले आता. चक्कर यायला लागले.
आई वाट बघते रे.
आई, आलो बचायला आलो.
आई वाट बघते रे, थांबव.
अरे बाबा
थांबव रे.
मित्रांनो, आई आई बसायला आलो, आई आलो रे बसायला.
आई बशाला आलो रे. आई.
थांबले ना सोन्या, कसं वाटतंय? कसं वाटतंय?
मस्त वाटतं भाऊ. 100 रुपये आपलं गेलं पण फुल पैसा वसूल.
100 रुपये वसूल झाला मित्रांनो, 100 रुपये वसूल.
हे बघा, डायरेक्ट टॉपला आलोय.
वा, त्या टॉपला आहे.
हे बघा, त्याला मित्र कसं वाटतं विचार, विचारला विचार ना,
ए मित्र, ए कसं वाटतंय?
विचार ना.
डेंजर काम का? डेंजर वाटतंय का?
आई तुला चक्कर यायला लागली आता.
बाबा आले, बेकार काम झालंय काही.
बाबा आले एका ते चक्कर लागले.
चक्कर यायला लागले, चक्कर यायला लागले. हे बघ बिट्या.
ए थांबव, ए थांबव,
ए थांबव थांबव, ए थांबव, चक्कर आले सोन्याला.
ए थांबव,
ए थांबव.
ए थांबव रे.
अरे मित्रांनो, खूप चक्कर आले, डेंजर काम झालं सोन्याचा. सोन्या कसं वाटतंय?
मित्रांनो, एक नंबर वाटतोय, पण निलेश आमचा घाबरलाय, मेन पॉइंट तोय.
नाही नाही नाही, मी अजिबात घाबरलो नाही मित्रांनो.
ए थांबव.
ए!
हा घे, चल घे. कुठला पाहिजे?
हे घेऊ का कलर?
हा, उसका कलर चांगले.
ये कितना? क्या 650 क्या फिक्स रेट है क्या?
650.
450 किती?
नहीं, 600 नहीं, कहते 600।
300 रुपये, 350. भाई बोलो ना लास्ट, अभी लेने का है. ये ना बाबा.
देखिए 300 में दे.
300 में दे.
बराबर क्या 300?
300 में, 300 में.
हाँ.
हाँ, कितनी बोलता हूँ?
देख उधर से इधर आए. वो नहीं, वो पुराना है, वो ओल्ड पैटर्न है वो.
बोलो ना फिक्स अभी.
कितने में देगा?
300.
<laughs> 350, 350 बरोबर है ना अभी लास्ट चल. अरे हम कर्ज से आए, कर्जत को ट्रेन नहीं इधर कैसे कैसे आए हैं क्या मालूम. अभी दो ना 350. बस.
अरे बस जाने दो, बस के तेरे को छोड़ेगा मैं इसका बता मेरे को.
बस रात तक है तेरे को बस. किधर जाना है तेरे को?
9 बजे 9 कर्जत.
हाँ, इधर आए आप.
दे चल, 350 दे.
लेना भाई बस क्या है.
बरोबर आहे.
दिसतंय.
350 फिक्स.
बोल ना लास्ट, तू लास्ट बोल ना.
350.
350 लास्ट बरोबर आहे ना? 350.
हाँ ठीक है ना, 350. 350 भाव.
नाही रे नाही, मोठं आहे, मोठं आहे.
100.
बारीक घे ना मग, बारीक घे ना अभ्या.
100.
400. 400, 400.
400 लेकिन
ए 400 अभी.
तेरा नहीं मेरा नहीं,
400, 400,
400.
400 में बटवा दिया अभी चलिए 400 में.
400 बरोबर आहे.
दे ना थोडा.
लॉस नाही, 400 में बरोबर आहे.
हाँ डन क्या झाला डील झाली का?
घे झाली डन डन.
डील झाली एकदम पक्की डील.
झाली डील, झाली डील झाली.
किती किती?
ठीक आहे, आपल्या गोठ्यामध्ये आलाय 400 रुपयाला.
400. जो होता मनात तोच आणला घरात.
हे ऑनलाईन आहे का?
घेतली ना.
घेतली ना भावा आद्यानी पण बायको.
हा, जिओ का चल रहा है नेट?
अरे स्कॅनर दे, स्कॅनर काढतो.
स्कॅनर दे ना त्याला. स्कॅनर होगा ना.
A few moments later.
वर कर, वर कर ना, वर कर ना.
चला mhasa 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 mhasa, चला चला चला, mhasa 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 Murbad mhasa Murbad mhasa Murbad mhasa Murbad mhasa Murbad mhasa.
MH05.
चला बसा बसा, मुरबाड mhasa Murbad mhasa, ए आधी मुरबाड mhasa Murbad mhasa, चला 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 बसा बसा, मुरबाड mhasa Murbad mhasa.
Mhasa Murbad
Talegaon चला तलेगाव. ए कुठे कुठल्या पण बस? हा या का 100%. चला मुरबाड mhasa.
Murbad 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 only Murbad.
कुठल्या कुठल्या पाळण्यात बसायचा?
वा, मला वाटतं ना त्या ह्याच्यात बसू आहे आपण.
हा यावर कुठं बसवायचा?
खूप हा ते बघा ती.
ए काय गेम खेळायचा? कुठली गेम आहे?
बाबा चला गेम खेळाय. मित्र भेटला तळेगावचा. हा, आलाय.
हा तलेगावचा मित्र आहे बाबा.
भावा कधी आलास तू? गेस्ट आले का?
तुला म्हशीची जत्रा कशी वाटली बाबा?
हा.
हा
ए, कुठे कुठे आला का?
नवीन नवीन खरेदी नवीन. ए काय जग्या सोन्या, काय म्हशी तुला कसं वाटलं बाबा?
काय ना बरं वाटलं. आता काय पालण्या बिलण्यांच्यात बसायचं मस्त.
बस ना पाळण्यात नवीन खरेदी केली ना आपण एक.
नवीन करते भावा, 50-50.
मित्रांनो आलो म्हशात ना, जी होती मनात तीच आणली दारात. बोलायचे का?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.